राम राम राम. तुला आधी आवाज चेक नव्हता केला. राम राम. आता येईल आवाज, आला. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तर तानी सर अन्वय डायरेक्ट हा. तानी सर्वाणि संयम्य युक्तः मत्परः आसीत. कोणते कोणते ग्रंथ बोलावले रे प्रसाद? कोणते कोणते आले? वृत्तीप्रभाकर बी आले का? येणार आहेत कधी? गीता भाष्य किती बोलावले मग? तू हा अजून कृष्ण बरोबर. तानी तत्ते तानी तत्ते तानी करते ना एवढं. ती सर्व इंद्रिये सर्वाणी. आता इथं इंद्रिय असा शब्द वरच्या तुकड्यात आला नाही, पण प्रसंग प्राप्त अर्थ आपल्याला तोच घ्यावा लागेल, कारण कालच्या श्लोकात इंद्रिय आणि प्रवासी हरंती प्रसभम इंद्रियांचा विषय, आणि मग इथं सर्वनाम वापरलं. मग सर्वनाम तर जवळच्या विषयीच वापरल्या जात असते ना, म्हणून तानी सर्वानी ती सर्व इंद्रिय संयम्य ताब्यात घेऊन ताब्यात ठेवून, संयम्य लेभ्यंतव्य आहे ना, ताब्यात ठेवून, त्या सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून युक्त योगयुक्त होऊन, प्राणायामादी करून, असा योगाची साधना सुद्धा करून. आता हे कसं आहे बघा, याच्यात जर आता पुढे म्हणतात मत्परह आसीत, मीच श्रेष्ठ आहे असं समजून मला शरण येऊन जो आसीत राहतो, तर तानी सर्वांनी संयम, त्या सगळ्या इंद्रियांना ताब्यात ठेवून जो ठेवतो तस्य प्रज्ञा. आता तानी सर्वांनी संयम्य. आता इंद्रिय ताब्यात ठेवून आता काय करा, सगळ्यात मेन तेच तर आहे. परांच खानी व्यतृणत स्वयंभुः परान पश्यति नांतरात्मन. परांच खाणी व्यतृणत स्वयंभू, स्वयंभू खाणी परांच व्यतृणत. स्वयंभू म्हणजे ब्रह्मदेव. ब्रह्मदेवानं इंद्रिय बाहेर तोंडाची तयार केली है ना, तस त्यामुळे परान पश्यती बाहेरचं कळत त्यांना, नांतरात्मन त्यांना आतलं काहीच कळत नाही. सगळे इंद्रियाचे तोंड कुणीकडे आहेत? बाहेर. म्हणजे बाहेर ज्यांचा स्वभावच कुणीकडे बघायचा आहे त्यांना आवरायचं. म्हणजे प्रवाहाच्या उलट्या दिशेनं पोहणं आहे नाही. मग इतकं सोपं असेल का? हे कठीण आहे. इतकं सोपं हे नाही, हे अत्यंत कठीण आहे. कसं काय शक्य आहे हो बुवा, आम्हाला आम्हाला नाही जमणार हे. बरं मग युक्त योग कर बुवा, योगश्चित्तवृत्ती निरोध, योगाने चित्तवृत्तीचा निरोध होईल तुझ्या. बाप्पा ते आसनच न होते, इकडे पाय धरा तिकडून मुंडकं धरा, इकडून काढा, तशी जीभ करा, ते हात असे पाय असे, काय भाऊ ते काय जमते कुठे काही बी. मग मत्परह, मलाच श्रेष्ठ समज, करता धरता जगाचा मी आहे असं समजून वाग, माझा होऊन वाग. कळता येणार बोल ना. आसित माझा होऊन राहा. माझा यातलं जे जमीन ते पण का एवढा भर काऊन देऊन राहिले बुवा, ते इंद्रिय ताब्यात आली पाहिजे, नाही आले तर योग कर, मग ते योगानं ताब्यात येतील. ते नाही जमलं तर मत्पर हो, मलाच श्रेष्ठ मानून मग ते भक्तीच्या अँगलनं भक्त होऊन अद्वैत तत्वज्ञानाच्या दृष्टीनं मीच ब्रह्म आहे असं समजून इंद्रिय ताब्यात घ्यायची. एवढे सगळे कुटाने करून एवढं काय ते इंद्रिय ताब्यात असते बाप्पा. ते इंद्रिय ज्याच्या ताब्यात आहे त्याला स्थित प्रज्ञ म्हणतात. तू अलग मेन तुझ्या प्रश्नाचं उत्तर असतं त्यात आहे. यस्य इंद्रियानी वशे, ज्याची इंद्रिय काय आहेत रे वशे, ताब्यात आहेत. यस्य इंद्रियाणी वशे, ज्याचे इंद्रिय ताब्यात आहे, अरे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याचीच तर बुद्धी प्रतिष्ठित आहे. म्हणजे त्याला काय म्हणतात रे स्थितप्रज्ञ. बोलणं लक्षात येऊन राहिलं का? इंद्रिय ताब्यात हो कस काय शक्य? योग कर, आता काय कर, ते बी काय सोपं आहे का? मग मत कर. मग याच्यात काय फक्त मान्यता आहे, सर्वश्रेष्ठ देव आहे तो सोडून दुसऱ्या जगाचा मालक कोणीच नाही, जग त्याच्या अधीन आहे तर मीही त्याच्या अधीन आहे. तुला जे करायचं ते कर भाऊ. वेदांताच्या दृष्टीने म्हणाल तर सर्वम खलु इदम, मी सुद्धा काय आहे. आता मीच जर ब्रह्मा इंद्र कुठे धावतील, माझा कुणीकडे जाणार आहे ते इंद्रिय?
असे तीन मार्ग सांगितले. पण याचा भाव मात्र हाच की इंद्रिय ताब्यात आहे. का हो? यस्य इंद्रियाणि वशे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. का? कारण ज्याच्यासाठी आम्ही कुटाने करतो इंद्रिय ताब्यात यायला, अरे ते इंद्रिय ताब्यात असणाऱ्यालाच काय म्हणतात? या श्लोकामध्ये आसीत पद आहे. कोणतं पद आहे बोला? स्थित प्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य स्थितधिक किम प्रभाषेत किमासीत व्रजेत. किम आसीत, तर त्या आसीत पद जे प्रश्नार्थक श्लोकात होतं ते पद इथं. त्या जसं पॅरेग्राफमध्ये उत्तर शोधायचे असले की प्रश्नाचे शब्द त्यात शोधायचे आणि त्याला कंस करून टाकायचे. ही एक दिव्य मेथड आहे पास होण्याची, म्हणजे कामापुरतं भागण्याची. का पॅरेग्राफ प्रश्न दिसतात इंग्लिशमध्ये, त्याच्यामध्ये how many हे ते दिसलं, पॅरेग्राफमध्ये how many कुठेही दिसू, काही घेणं नाही. त्याच्या मागचे दोन वाक्य पुढचे दोन वाक्य त्याला कंस करायचा, रावण करायचा, द्यायचं सोडून, है ना. मग त्या टेक्निकनं इथं आसीत पद आलं. कळालं का नाही? ओ काय तुम्ही ऐकलं का? आज एका जणाची ते हे वाचली मी ना, ते स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या मालिकेत काय म्हण कमेंट, त्यांनी काय लिहिलं माहिती का? अ अनाजी म्हणतो ऐकलं काय? काय म्हणतो तुम्ही तयारी करा हत्ती पायाखाली जाण्याची. चला हा तर हम्म तर ज्याचे इंद्रिय ताब्यात आहे तोच कोण आहे रे? तस्य प्रज्ञा, तोच खरा स्थित प्रज्ञा आहे. कारण स्थित प्रज्ञा ज्याची आहे, प्रज्ञा ज्याची स्थित आहे. पण मी तुम्हाला सांगू, ऐ ऐकलंय, प्रज्ञा म्हणजे नुसतं बुद्धी असा जर अर्थ केला तर ती स्थित होऊच शकत नाही ना. ते कोणाला काही काम सांगायला का तुम्ही त्या गाडीत विधायचं नाही ना. तर प्रज्ञा स्थित ना, पण मुळात प्रज्ञा कशाची स्थित? अनेक बुद्धीचे तरंगण क्षणोक्षणा पालटती रंग, सगळे रंग पालटत राहतात. त्यामुळे बुद्धी कुठं अव्यवसायात्मिका व्यवसायात्मिका बुद्धी रेखे ह बहुशाखा अनंताश्च बुद्धयः. अव्यवसायिन, अव्यवसायात्मिक जी बुद्धी आहे ती स्थिर राहते का? नाही राहत. इथं स्थित प्रज्ञा म्हणतात. याचा अर्थ प्रज्ञा म्हणजे व्यवसायात्मिका बुद्धी, अव्यवसायात्मिका बुद्धी नाही, व्यवसायात्मिका बुद्धी, जी स्थिर बुद्धी, जिचं स्वरूप आहे. का व्यवहारातलं कोणतं ज्ञान स्थिर आहे की तुम्ही त्याला स्थित प्रज्ञा म्हणून राहिले? हा चष्मा आणला तवा दीड हजाराचा होता, आता जर विकला तर कितीचा जाईल सेकंड मध्ये? हा कितीचा जाईल? जाते की दीडशे पक्का?
मला वाटलं कितीच जाणार नाही म्हणून मी विचारलो तुला. म्हणलं बा कोणाचा काय संबंध आहे, काय विषय कोण म्हणजे हा चष्मा सेकंड हँड म्हणजे माझ्या मते असं आहे की सेकंड हँड हंड्रेड पॅन्ट विकणं, मग ते जशी कोणी घेत नाही असं, मग ते कधी कोणी घेत कोणी, मला असं वाटलं रे मला, मी त्या अवच्छेदकानं म्हणलं रे जसं हा बा pant second hand, shirt second hand असतात असतात का नाही? पण कोणी हंड्रेड पॅन्ट सेकंड हँड पाहिली का बा? म्हणून मी म्हणलो चष्मा कुठे सेकंड हँड असते. मला असं वाटलं झिरो बजेट असेल, पण तू ना काहीतरी त्याला व्हॅल्यू दिला, त्याला हंड्रेड पॅन्टच्या ठिकाणी नाही, मग त्याला फुल पॅन्टच्या ठिकाणी आणून ठेवला जरा. गणा आणली बा गाडी पेट्रोलची, सतराचा ॲव्हरेज देते. कुठे जायचं असली की काळा लागते फक्त, काही कोण्याच कामाच्या नसतात. काय पेट्रोल लय बेकार पेतात नाही गाड्या. काय रे औ ऐकलं का? हा काय विषय चालू आहे? हा तर प्रतिष्ठा प्रज्ञा, प्रज्ञा बा स्थित प्रज्ञा हा शब्दच कसा काय बनला? मग तुम्ही भाव लक्षात घेऊन राहिले मग माझ्या बोलायचा, नाही तुम्ही येळ्याने बोलून राहिलो. प्रज्ञा स्थित नसतेच ना. हे आता याच्याविषयी मला ज्ञान झालं दीड हजाराचं, आता तिच्याविषयी ज्ञान मला झिरो रुपयाचं होते. किंवा कोणतंही ज्ञान, ज्ञान म्हणजे प्रज्ञा. कोणतं तरी ज्ञान स्थिर आहे का? ज्याला आपण नवा टावेल म्हणतो त्याला तर जुना टावेल म्हणतो की नाही? हा, ज्याला आपण जुनी नवी पेटी म्हणतो त्याला आपण जुनी पेटी म्हणतो की नाही? ज्या गाडीला सेकंड म्हणून टाकून देणारे आहेत तसं नवी म्हणून पूजा करणारा बाई एक वर्ग आहे की नाही? मग स्थिर आहे का? मग तुम्ही कसं काय म्हणता ज्ञान स्थिर आहे? तर अर्थातच हे वेगळं आहे. प्रज्ञा शब्दाचा अर्थ प्रकृष्ट रूपेण ज्ञानमिती प्रज्ञा. प्रकृष्ट रूपेण ज्ञान, विशेष ज्ञान, त्याला प्रज्ञा म्हणतात. मग विशेष ज्ञान कोणतं आहे रे? संसाराचं की परमार्थाचं? ऋषी, परमात्म्याचं ज्ञान विशेष आहे की व्यवहाराचं ज्ञान विशेष आहे? परमार्थाचं, परमात्म्याचं. म्हणून प्रज्ञा शब्दाचा अर्थ काय आहे? परमात्म्याचं ज्ञान. प्रज्ञा प्रकृष्ट रूपेण ज्ञान. त्यामुळे हे स्थिर राहू शकते की नाही रे? मग विठ्ठल जसा होता तसाच आहे. हा, पुढे त्याची पुण्यतिथी होऊ शकते की नाही? होऊ शकते. हा बोल की, बोलत नाही काही. होईल का ऋषी? काय म्हणलं मी सांग, जाऊ दे बाबा, सांग ना.
काय म्हणलं रे प्रसाद मी? कोणाची होऊ शकते का? हा नाही होणार. म्हणजे याचा अर्थ प्रकृष्ट रूपेण ज्ञान आहे, त्याच्या अस्थिर आहे का ते? नाही, त्याच्याविषयी जे ज्ञान होते ते स्थिर होऊ शकतं. म्हणून स्थित प्रज्ञ, स्थित स्थिता प्रज्ञा यस्य अस्ति स स्थित प्रज्ञ. स्थित प्रज्ञा, स्थिर प्रज्ञा आहे ज्याची, त्याला काय म्हणतात रे? स्थित प्रज्ञा. चला, तानि सर्वाणि संयम्य नाम संयमनम नाम वशीकरणम कृत्वा युक्तः समाहितः सन् मत्परः आसीत. तानि सर्वाणि संयम्य, त्या सर्व इंद्रियांना संयमन करून, म्हणजे काय करून रे बरोबर, आपल्या वश करून, ताब्यात घेऊन, युक्त अजून समाहित योगयुक्त होऊन, मत्परः आसीत. मत्परः नाम अहम वासुदेवः सर्व प्रत्यगात्मा परः यस्य स मत्परः न अन्यः अहम तस्मात् इति आसीत इत्यर्थः. अहम वासुदेवः, मीच काय आहे रे? वासुदेव आहे. मीच काय आहे? वासुदेव आहे. सर्व प्रत्यगात्मा, सर्व जे प्रत्यक आत्मे आहेत, सर्व प्रत्यक म्हणजेच आत्मा, प्रत्यक आत्मा, कुटस्थ, साक्षी, त्वंपद लक्ष, शिकलो ना आपण विचारसागरात, हे सगळे एकार्थी आहेत ना रे. प्रत्यक आत्मा म्हणजेच प्रत्येक आत्मा म्हणजेच आत्मा, साक्षी. हा वासुदेव सर्व आत्मस्वरूपही वासुदेवच आहे. परह यस्य, याच्यापेक्षा पर कोणी अशा प्रकारे नाही. समत्परः, तो मत्पर आहे, म्हणजे न अन्य अहम, मी त्याच्यापेक्षा वेगळा नाही, याला मत्पर म्हणतात. मी काय रे नाही रे त्याच्यापेक्षा वेगळा नाही. इति आसीत इत्यर्थ. हे एक वैदांतिक दृष्टीने लागलेली संगत आहे. भक्तीच्या दृष्टीने त्याला आपण शरण जातो ना, मग आपण त्याचा भक्त होणं, मत्पर होणं म्हणजे काय होणं त्या वासुदेवाचा? आपण वसुदेवाचा नाही बाळा, वा वसुदेवाचा तो, त्या वासुदेवाचे आपण काय आहे ऋषी महाराज? भक्त आहे, है की नाही? आणि भक्तानं दुसऱ्याकडे असं खराब पाहायचं नसते. हा, भक्तानं चांगलं पाहायला पाहिजे दुसरीकडे. मी त्याला भक्त म्हणून तो भक्त कसा पाहत असते दुसरीकडे ऋषी? असा पाहत असते. हा, आणि जो भक्त झाला मग त्याला काय टेन्शन आहे रे? त्याची प्रज्ञा स्थितच झाली, त्याला काय टेन्शन? न वासुदेव भक्तानाम अशुभम विद्यते क्वचित, अशुभो विद्यते अशुभम विद्यते क्वचित. न वासुदेव भक्तानाम अशुभम विद्यते क्वचित. लिहिला, न वासुदेव भक्तानाम अशुभम विद्यते क्वचित. हा, हे वाक्य सामान्य नाही बरं, विशेष आहे. जो वस वासुदेवाचा भक्त आहे ना बरोबर, त्याचं कधी अशुभ नाही होत. अशुभम विद्यते न क्वचित, न वासुदेव भक्तानाम अशुभम विद्यते क्वचित. वासुदेवाचा जो भक्त आहे त्याचं कधीही अशुभ होत नाही. काय बोललो मी सांगा? म्हणजे गावरान भाषेत बोलायचं जातं त्याचं कधी खराब होत नाही, म्हणून मतपर व्हायचं, त्याचं भक्त व्हायचं. पण मग त्या वासुदेवाच्या भक्ताचं कधी खराब होत नाही. याला प्रमाण काय आहे, उदाहरण काय आहे? एक दिव्य सुरी नावाचे भक्त होते. दिव्य सुरी, महिसारपूर त्यांच्या गावाचं नाव. नाव काय भक्ताचं नाव काय रे? दिव्य सुरी, महिसारपूर. हे भगवान विष्णूच्या चक्राचा अवतार होते असं मानलं जातं. कशाचा अवतार होते हे? चक्राचा अवतार होते असं मानलं जातं. इतके भक्तीमध्ये तल्लीन आणि मदोन्मत्त राहायचे मस्त भक्तीमध्ये. आणि काय झालं, एकदा यांची ही अकिंचनता, अकिंचनता म्हणजे धोत्रम न पात्रम न तांब्या न वाटी, उभा राहिला चंद्रभागे वाळवंटीम, ज्याच्याजवळ काहीच नसते त्याला अकिंचन म्हणतात. किंचन म्हणजे रे थोडस, किंचन म्हणजे काय बरं? त्याला लावला अ, अकिंचन म्हणजे काय मग? हा, थोडंही नाही म्हणजेच काय नाही मग? काहीच नाही, काहीच नाही ज्याच्याजवळ. आणि मस्त हा एका सरोवराच्या काठावर बसलेले हे भक्त. काय त्या भक्ताचं नाव? दिव्यसुरी. हा, बसलेले एका महात्म्यानं यांची ही अकिंचनता आणि भगवंताविषयीचं प्रेम पाहून त्यांनी त्यांना पारस म्हणी दिला. पारस, पारस कळते ना, परीस. तो लोखंडाला लावला की त्याचं काय होते रे, सोनं होऊन जाते असा तो म्हणे. ते पारस ते वस्तू दिली.
फेकून द्यायला. ती हल म्हणे काही आहे म्हणे बा, काहीच नाही का, खायची सोय नाही, अंगावर मळ चढला म्हणे सगळा. मला दया आली, मला वाटलं भक्त आहे, पण हे तर येळं दिसते. खरं याला बुद्धी असती त्यानं माझं हे बघितलं असतं ना, हे येळं दिसते. त्या दिव्य सूर्यने असे हात सोडले, हात महिला होता ना तो महिला त्याच्या अंगावर फेकला, पारीसच पारीस महिला. काही कमी नसते भक्ताला, फक्त साधना करायची. मग त्याची ती अकिंचनता पाहून पार्वती मातेनं महादेवाला म्हणलं, अहोजी चला जरा बघा त्या भक्ताकडे तुमची साधना करून राहिला तो. महादेव म्हणे जाऊ दे हो, नांद नको लागू, काही त्याचा जीव नाही जाऊ देत मी, तू पण तू काही घेणार नाही, उगा काही त्रास देऊ नको बाबा. पार्वती म्हणले नाही चाला ना, माझ्या बड्डे आहे म्हणे, आज बड्डे गिफ्ट द्या म्हणे. मग महादेव निघले बा. आता बायकोचं ऐका लागते, ऐकलं निघाले. पण सतीनं नाही ऐकलं महादेवाचं. ऐकलं असतं तर तिला पार्वती व्हाच नसतं लागलं. पण मात्र महादेवानं ऐकलं, चाल मग गेले दिव्य सुरीच्या पुढे आणि प्रसन्न झाले. वरम ब्रूही, तो तुम्ही भेटले तर खूप झाले, वरण फिर काय जावं म्हणे, काय पाहिजे वर काय पाहिजे, नाही नाही मांग काय ते नाही ना मला पाहिजे नाही. अरे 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 मांग मांग, तिची तुझ्या आईची बी इच्छा आहे, तू मागच काहीतरी. नाही नाही मागत नाही देवा. अरे माग काय ते, मागत नाही म्हणलं मी तुम्हाला. अरे लोक खाऊन किती वेळ तुम्ही माग माग माग, मी सांगतो तुम्हाला माग, मराठी समजून राहिले तुम्हाला, मी मला मागायच नाही तुम्हाला काही. महादेव असं मिस्किल एखादा लहान लेकरू बापावर रागवले कसं, अरे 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 रागू नको, नाही ना सांग ना माग ना, तुला काय पाहिजे. देव सुद्धा भक्ताचं अहित करू शकत नाही. न वासुदेव भक्तानाम अशुभम विद्यते क्वचित, कुठेही त्याचं अहित होऊ शकत, स्वतः कोण नाही अहित करू शकत देव. अरे सांग असं काय करतं, म्हणजे कपडे शिवायचे त्या काळात, आणि लोकांचे कपडे शिवून द्यायचे आणि त्याच्यावर जे त्याच्यावर पोट भरत. अरे काय पाहिजे, अरे असं नको करू मा, अरे आम्ही सांगतोय भाऊ, अरे निघा ना भाऊ, जा ना, काऊन डोक्याला त्रास देऊन राहिले, ओम नमः शिवाय ओम नमः, जा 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 तुम्ही जा जा निघा बरं. महादेव म्हणले अरे तुझ्या आईची बी इच्छा आहे, मलाही वाटते, मांग काहीतरी. सुईत दोरा वयाचा लय त्रास होतो, असं वरदान दे की भस्कन सुई दोरा गेला पाहिजे, डोक्याला ताप नव्हती, एवढं देशील तर दे म्हणे. महादेव म्हणे मला काही येडं येत, अरे मी तुला कपडे शिवायचंच काम नाही पडू देत ना, सुईत दोरा म्हणजे काय, ते बी तू डोक्याला त्रास देऊन राहिला, भेजा चाटून राहिला माया, म्हणून मी तुला मागून राहिलो, दे मग सुईत दोरा गेला पाहिजे. महादेवाला आला राग, मी म्हणून तुले त्या येड्याकडे जायचं नाही. हा राग आला, क्रोध धावले आणि तिसरा डोळा उघडला.
तिसरा डोळा उघडला आणि त्यातून महाअग्नी भंग निघला त्या दिव्य सूर्यकडे. येऊ दे म्हणे, डोक्याला ताप नाही काही, मग मांग मग टेन्शनच नाही, मग मेलो मेलो, मग काय टेन्शन आहे. भक्त कधीच पोर हो शापाला भीत नाही. भिले तर वरदानाला भिले, तर फक्त कशाला भीतात? वरदाना. भक्त कोणताही शापाला भीत नाही. आला राग महादेवाला, अग्नी काढला डोळ्यातून, बुंग गेला त्याच्याकडे. अक्षरशः ज्या अग्नीला स्वतः कामदेव थोपू शकले नाही, किती काही असुर नुसते त्या अग्नीच्या एका झोतात मारले गेले, ही पावर. आणि तो एवढा मोठा महाअग्नी दिव्य सुरीच्या चरणात विलीन झाला, कपडे शिवणाऱ्या शिप्याचे. न वासुदेव भक्तानाम अशुभम अशुभम विद्यते क्वचित, अशी शक्ती असते. म्हणून हे जे भक्त आहेत मत्पर झाले की यांना कशाचंच टेन्शन नाही, ते स्थितप्रज्ञ. असं एक श्लोक आहे विष्णू पुराणातला, यथाग्नी रुद्धत रुद्धत शिखः कक्षम दहति सानिलः तथा चित्तस्थितो विष्णुर योगिनाम सर्व किल्बिषम. नंतर ऐक जा आणि लिहि जा. तथा अग्नी ही रुद्धत अग्नी, अग्नी ही उद्धत शिखः, उद्धत शिखः अग्नी म्हणजे काय? जिची शिखा लोट वर जात आहेत अशी अग्नी, अशी अग्नी. आणि सानिल, अनिल म्हणजे वारा, सानिल म्हणजे अनिलेन सह, वाऱ्याची ज्या अग्नीला मदत लागलेली आहे अशी अग्नी. तसं तर अग्नीच भयंकर आहे, पण तिला जर कोणाची मदत झाली वाऱ्याची, तर कक्षम दहती, भल्ला मोठा कापसाचा केर, कचऱ्याचा गवताचा ढिगारा, तो जळायला काही वेळ लागत नाही. एक तर अग्नीच त्याचा कार्यक्रम करू शकतो, पण त्या अग्नीला मदत कोणाची मिळाली? वाऱ्याची. तर तो अग्नी कोणता अग्नी? वाऱ्याच्या मदतीसहित असणारा अग्नी जसा सहज जाळून टाकतो तसं तथा चित्तस्थितो विष्णू. याची साधना, याचं चित्तच तेवढं परम पवित्र आहे, पण त्यात भगवान विष्णू येऊन राहिले. मग पर झाला ना तो, त्याच्या चित्तात विष्णू येऊन राहिले. मग विष्णू योगिनाम सर्व किल्बिषम दहती, योग्यांच्या सर्व पापांना दग्ध करून टाकतो. कोण? भगवान विष्णू. हृदय. तर असं आहे, म्हणून तू मत्पर हो. मग ते वेदांताच्या दृष्टीनं म्हणाल तर मीच तो, आणि भक्तीच्या दृष्टीनं म्हणाल तर मी त्याचा, तो माझा, असं म्हणा. हम्म.
एवं आसीनस्य यतेः वशे हि यस्य इंद्रियाणि वर्तन्ते अभ्यास बलात् तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. थोडा अन्वय करा. एवं आसीनस्य यतेः तत्र अभ्यास बलात् यस्य इंद्रियाणि वशे हि वर्तन्ते तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अर्थ बघा, एवं आसनस्य अशा पद्धतीनं असणारा यती, कशा पद्धतीने रे, इंद्रिय ताब्यात असणारा, सर्व इंद्रिय ताब्यात ठेवणारा, युक्त असणारा, मत्पर असणारा, असा जो त्या काय होते अभ्यास बलात यस्य इंद्रियाणि वशे वर्तन्ते, अभ्यासाच्या बळाने त्याचे इंद्रिय ताब्यात असतात. सहज येतात का रे इंद्रिय ताब्यात? इंद्रियांना ताब्यात घेण्यासाठी काय करावं लागेल? अभ्यास बल. अभ्यास म्हणजे काय रे? तत्र यत्नोभ्यासः, प्रयत्न करणं हाच अभ्यास आहे, है ना. तत्र यत्नोभ्यासः, तर यत्न करणं हाच काय आहे रे? अभ्यास आहे. आणि असा जो कोणी आहे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याची बुद्धी काय आहे? स्थिर आहे असं समज. किती वेळ झाला रे? ओम.